नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. एक गाव एक गणपती राबविणाऱ्या कौडगाव येथील गणेश मंडळाचा पोलीस प्रशासनाकडून सत्कार. एक गाव एक गणपती संकल्पना उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमले यांनी केले होते आवाहन. आता बातमी विस्ताराने. पोलीस प्रशासनाच्या आवाहनानुसार एक गाव एक गणपती राबवून डीजे मुक्त शांततेत गणेश उत्सव साजरा करणाऱ्या कौडगाव येथील गणेश मंडळाचा परंडा पोलीस ठाण्याच्या वतीने रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सत्कार करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन मुळे, पोलीस अंमलदार राहुल खताळ, police constable Nitin Gundale, police हवालदार सलगर यांच्या वतीने कौडगाव येथील गणेश मंडळचा सत्काराचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गणेश मंडळासह सरपंच तुकाराम हजारे, महादेव ठवरे, जयदेव गोफणे, बापू ठवरे, सागर ठवरे, बाळासाहेब शिंदे, समाधान पाडुळे, पोलीस पाटील अनिल वायकुळे आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक चोरमले यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गजानन मुळे यांनी केलं. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.